नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे शुक्रवार आणि ब्लॉगला मी संध्याकाळी सुरुवात करते. तर संध्याकाळचे पावणे पाच झालेले, घरातले सर्व कामं आवरून झाले माझे. आणि काल बड्डेमुळे खूप पसारा झाला होता, तो पूर्ण पसारा मी सकाळी आवरला, त्याच्यामुळे मला उशीर झाला आणि ब्लॉगला सुरुवात करता आली नाही मला. तर म्हटलं आता चला ब्लॉगला सुरुवात करते. आणि मला जायचं आहे हळदी कुंकवाला. तर हळदी कुंकवाला आता मला माझ्या मैत्रिणी येत आहे, त्यांच्यासोबत जाणार आहे मी. आता तर पा पावणे पाच झालेले, पटकन आवरून निवरून घेतलं. आणि कालचा खूपच पसारा होता, साडी वगैरे ते. आणि रात्री झोपायला आहे ना आम्हाला बारा एक वाजून गेला होता, त्याच्यामुळे मी ना भांडे कुंडे तसेच राहू दिले होते. मग सकाळी पूर्ण आवरलं मी नी आणि आता फ्रेश वाटतंय. तर चला आपण हळदी कुंकवाला जाऊन येते मी आणि मग बोलते तुमच्याशी. आणि आम्ही डेकोरेशन ना तसंच राहू दिलेलं आहे. हे बघा फुगे एक पण फुटलेला नाही आहे, फक्त खाली एक आहे ना खा हे झालेला आहे, फूस झालेला आहे थोडासा, हवा गेलेली आहे त्याची खालच्या. छान वाटतंय, त्याच्यामुळे राहू दिलं, म्हटलं राहू द्या. मस्त रांगोळी काढली ती मॅडम. आम्ही आलो आता वैश मॅडमकडे, माहिती डायरेक्ट वरतीच हो, तिसऱ्यावरती.
हो, तिसऱ्यावर आहे तिथं.
हां, नाही का तिच्या पोरांच्या.
गैर उतर चढ आहे तुला.
तर मी आलेली आहे माझ्या मैत्रिणीकडे आणि तिने किती छान अशी रांगोळी पण काढलेली आहे आणि मस्त.
हे खूप छान डेकोरेशन.
कशाची म्हणता हिला?
हळदी कुंकवाचं.
नाही ग,
काय नाही खणाचे का काहीतरी काहीतरी म्हणता बाई खरं.
हिला नाही, हिला हां, तर खणाची पण रांगोळी काढलेली आहे तिने साडी टाकून मस्त. तर तुम्हाला दाखवते मी तिची छोटीशी अशी मस्त रांगोळी टाकली आहे आणि खूप छान तिला डेकोरेशन करायला पण खूप आवडतं मॅडमला. आणि तिकडे मस्त खणाची रांगोळी टाकलेली.
नाही साडी वापराई म्हणता.
माझी बी वापरू म्हणून खराब झाली. तिने आता काढली अशी ती साडी.
साडी खूप छान वाटते मला, ती साडी आवडली डायरेक्ट.
मला बी आवडली तीच साडी.
म्हणजे कोणी नेसलं ना तेव्हा छान वाटते ती.
मग तिने दिली नव्हती मला, जाऊ द्या म्हणे ताई.
दादा आले.
माझ्याकडे हाताला काय काय मोबाईल
हॅलो, हा या इकडे गेले की नंतर लावतो. वैशून घर वैशून घर हळदी कुंकू जायचं.
पाहिलं नाही. म्हटलं असं काही येणार नाही केव्हा येईन, एक केव्हा येईन?
कालच विषय झाला
ते
हा.
कालच विषय झाला.
चांगलं केलं.
तुम्ही रात करते. कालच विषय झाला.
हा.
कालच बोललो आम्ही रात्री.
आणि त्याचं घर काही काय जवळ तू
हा मग इथंच आहे ना.
वाहन आहे ते.
मोठी घ्या.
वाहनच आहे ना.
छोटी साईज लागते का तुम्हाला? दोन सहाची आहे. सांगा ना हो, मी
हा, दोन सहाचीच आहे तिची. आमची विनया ताईची आणि माझी दोन चारची, तिची दोन सहाची लागते ती.
बोलत जावा, बोलत जावा. हा. बाय बाय, काय काय द्यायलाय
अगं इथे.
याच्यात ते कानातले काढून घे.
ते देतो. सगळं घाल होईना आम्ही.
हा, ठीक आहे, ठीक आहे.
थांबा हो, थांबा हो.
हा, ते ना तेवढं तेवढं असं.
चलो, फिरकी काढून घ्या ना.
नाही नाही, तसं कट नाही होणार ग वैशू ते. हा हा, तसं कट नाही होणार वैशू ते.
प्लास्टिक आहे ताई.
तर
एक एक काढून घे.
बघू दे.
प्लास्टिक आहे ताई, प्लास्टिक.
कानातले
नाही म्हणा नाही.
जा जा.
तसे कट नाही होणार ते, नुसते काढून काढून दे एक एक पीस.
हा, द्या माय द्या.
बसा ना मावशी.
हा ना, मदत करू लागत का?
उभी राहते मी.
उभी राहता.
हा, मी बसत नाही आता.
हा ना.
बसत जाणार. बसून घ्या ना. तिथं का तिथं भर ना मग बसून सोफ्यावर.
तुम्ही पॅक करा जा, एक जण काढून.
सोफ्यावर बसा ना.
काही नाही होत बसलं तर, काही होत नाही.
हा, त्या पक्के हो माय. हा धरा.
हा, द्या ना.
टाळा तुम्ही पॅक करत जा, आम्ही काढ.
व्हिडिओमध्ये सुद्धा साडी इतकी छान वाटते ना तुझी, खूपच भारी.
खूपच वैशूच भारी तर काय. धर ग.
मावशी, तुम्हाला दोन सहाचा
अय नको.
हा.
देऊ का?
हा?
घ्या. दोन सहाचा. देऊ.
हा, हे लावा, फिरक्या लावा.
सर्वात लहान का?
हो.
असं बसा आणि फिरक्या लावा.
दे ये द्या त्यांना. घ्या हो.
दोन दोनचा लागेल त्यांना.
मी काढत जाते, फिरक्या लावत जावा.
हा, दोन दोन मावशी तसं.
ये इथं.
मावशी का मावशी?
फिरक्या हे वा-
मावशी, तुम्हाला मोठीच लागते का छोटी आहे तुमची?
हे पाय अशी दोनचा गाळा आहे, दोन दोन असं गाळा वेगळा आहे बघ.
हे घ्या ताई. छोटीच आहे.
खूप सैल होतं पैसे.
हो.
बांगड्या पण छान आणल्या मस्त.
हम्म.
सैल होत आहे का?
सगळ्यात चांगलं आणलं.
राहू दे राहू दे.
मग दोन दोनचाच लागेल तुला.
तुम्हाला छोटी काढून.
हे बघ, या पण मला तरी पण सैल होत आहे.
मग ती अं, तुम्हाला
हा ना.
त्या मावशीला हळदी कुंकू लाव ना.
दिलेली ना सर्वात अं, सर्वात छोटी साईज.
या तुझ्या भाऊजाईल कामात येईल बाई, मी तर काय.
वटीमध्ये घ्या ना.
मोठी
हे पा हे हं.
हा, ओटीमध्ये घेतो. कपडे मला एखादी पिशवी दे ना मग.
थांबा, काढू नका.
नाही नाही.
हम्म. झालं.
लहान भाई पौर्णिमा सारखा आहे आणि तो मोठा भाऊ सारखा आहे ना.
चालेल.
चांगली गोष्ट.
लावा लवकर, लावत जा,
छान झालं.
हा.
नका लावू.
मस्त वाटलं. मला ताई
हं.
मी तिथे थांबा, मी फोन करतो.
कष्ट
थांबा वैशू, पिशवी आहे का? हा, ते कडस मध्ये टाका.
तुम्हाला सर्वात छोटा लागते.
हा, छोटा असं जास्तीत जास्त.
पण आम्ही सुरुवातीला या तिकडेच होत्या ना थोडे दिवस.
काय
हो ना.
हम्म, ताई तिकडेच होत्या म्हटलं थोडे दिवस. नंतर आमचा गोंधळ घुसून गेला.
ते
हो ना, मी आले हो ना. पुस्तकाची दुसऱ्याच दिवशी होती तारीख.
वेगळे वेगळे कलर होऊन जाते ना.
सतरा मे धरली ना तारीख.
नाही धरली का?
दस सुट्ट्यांचा आणि याचा परीक्षेचा पिरियड.
चांगलं आहे बाई, सतरा मे धरली तर पोरांना बी सुट्ट्या, आपल्यासारख्या बी यायला थोडंसं मग मोकळं होतं मग.
सतरा मे, सतरा मे, सतरा तारीख शुभ राहते.
मग
खूप छान आहे, खूप छान आहे.
मावशींना सर्व माहिती आहे.
आमचं घर सतरा तारखेलाच झालं.
अहो बाई सत.
पण छान दिसते, सावळा कलर आहे पण छान दिसते वैशू.
मग मग मस्त आहे ना.
रेखीव चेहरा, रेखीव.
चेहरा छान आहे.
चांगलं आहे ना अजून?
आणि सावळ्या कलरचं ते राहतच ना
ते जास्त महत्वाचं
हो.
रेखीव चेहरा. अय थांब.
बाकी काही नाही. रंगरूपापेक्षा ना दिसताना बी छान राहते ना.
हो.
हा सगळंच.
दहा पंधरा मिनिटं थांबू, मग काय माहित काय.
हा, आपलं ते लहान नंबर.
नाही आले तर मग सोडून देतील मी.
तिला माहितच नाही ना आपलं काय चालू आहे आता.
चालू करा उद्या आई कर.
हा.
होय, ते आपण घेतलेल्या बांगड्या घातल्या का ह्या आजूबाजूला?
नाही, या आधीचेच होते.
नाही ना अजून. होय, माझ्या घातल्या बी गेल्या एक दोन.
या त्या आपल्या त्या गलीतल्या बाईपासून घेतल्या का हो बाई?
हा माय, आम्ही त्या दिवशी केवढा त्या टोपल्यावाल्या
खूपच माहिती.
त्या टोपल्यावाल्यापासून का? हा.
साईची मम्मी ही मी.
हळदीची का?
बाय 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 करा ना हो तिला आता.
Bye bye
bye bye करा.
बाय.
हा.
चला.
बाय कर, बाय कर ग तिला.
वैशू, ये बरं आमच्या घरी.
तुम्ही या आता.
ये ग बाई, ये ग.
आता तुझ्याचकडे आलो ना.
हा, करा बाय.
आता शांत आता जाऊ ना.
हा ते हा
चला.
सर्वजण एक सोबत बाय करा तिला ते. हा, तिकडे तोंड करूया. Bye bye.
चला चला, येतो रे भाऊ आम्ही. हा.
घरी आली मी आणि आमच्या साहेबांनी ना खिचडी टाकून दिली. न सांगता मी गुड्याला बोलली, गुड्याला म्हटलं कांदे वगैरे काप, तोपर्यंत त्यांनी खिचडी टाकून दिली. मी बाहेरच उभी होती आणि आता पाणी घेते मी, केव्हाची आली. मी टाकलेलं आहे इडली आणि डोशांचं. आवाज डोशांचं टाकलेलं आहे मी, तर ते पण दळायचं आहे मला. चला पहिले पाणी घेऊन घेते. खिचडी पण झालेली आहे. आणि त्यांनी आल्या आल्या खिचडी टाकली. मी बाहेर होती ना, तर त्यांना वाटलं हिला बरं वाटेल, खिचडी टाकली मग. आणि सकाळी ना इतके पाहुणे, सकाळी माझ्याकडे ना पाहुणे आलेले होते आणि पूर्ण कप ग्लास वगैरे सर्व मी दुपारी धुवून ठेवलेले आणि ते सुकेपर्यंत आहे ना मला आता ओले येते, सकाळीच ठेवणार मी. आणि माझ्याकडनं ना एक कप एक ग्लास फुटून गेला. कुठे गेला का तो ग्लास? ठेवला फेकला का हो मागे ग्लास? तर एक काचेचा ग्लास फुटला माझ्याकडे. मला कसं तरी होत होतं आणि मी काढून ठेवलं, दळायलाच घेतलं होतं तोपर्यंत आहे ना कोणतरी आवाज दिला मला, मी लगे परत बाहेर चालली गेली. आता दळून घेते मी ते. गुड्या अभ्यास करते. आणि काल यावेळेस धावपळ धावपळ चालू होती आपली ना, बड्डेची तयारी चालू होती काल आमची. आणि आज शांत वातावरण.
इडली डोशाचं दळून घेतलं मी, हे बघा इथं. आणि गुड्या राणीची सकाळी स्कूल आहे ना, तर म्हटलं जास्ती डाळ टाकलेली आहे, तर मग मी हे थोडंसं वड्यांचं पण दळून घेतलं, बाजूला काढून घेतलं बुवा मी ते पीठच. सकाळी तिला काढून देईल टिफिनला. आणि इकडे ना आपण गावावरनं बुंदी आणलेली होती आणि आता खिचडी सोबत म्हटलं बुंदी खाऊ, फ्रीजमधून काढून ठेवली बाहेर. आणि गुड्या राणीचं चालू इथं केव्हाची लागलेली. काय बनवलं ग ते? काय आहे ते?
Wall hanging.
हा जोरात बोलशील का?
Wall hanging. Wall hanging.
अच्छा, वॉल हँगिंग आहे का? तर गुड्याचं चालू इथं, कोणाचं काही बी हो. आणि पीठ आणलेलं आहे ना, पीठ भरायचं आहे. सकाळी मला जमलंच नाही आणि आज तर म्हणजे ना चार वाजेपर्यंत तर मला अजिबात वेळच भेटला नाही. काय झालं? का बघ बोलतोय माझा? हा ढिल्लं गेलं का तिला? साबुदाणे टाकून देते मी थोडेसे पाण्यात. सकाळी कसं एकादशी, अजून परत तुम्हाला आता आवडत नाही साबुदाणे, पण तरी बी दिवसभर एकादशीचं भूक राहायला जात नाही माझ्याकडनं. टाकून देते मी बाकी नंतर झोपायच्या टायमाला आठवण राहणार नाही म्हटलं, माझ्या पुरताच करील. हा उद्या तुम्हाला इडल्या करून देईल का ग? इडली का?
डब्बा
हा डब्याला डब्याला पूर्ण थंड होऊन जातात आई ते.
डब्बा
डब्याला म्हणते ती, डब्याला पूर्ण थंडगार होऊन जातात त्या.
झाला.
आणि कसं आहे, आता जर साबुदाणे टाकून दिले ना तर सकाळी म्हणजे आठवण राहते, त्याच्यामुळे मी आताच टाकून देते, नाही तर मग मला सकाळी आठवणच राहणार नाही. काय
हे मी बनवलंय. करते माझ्या कानातलं झुंगी. पप्पा
पप्पा नाही ग, पप्पा गेले.
कुठे?
हा पप्पा रेल्वे स्टेशनवरती गेले, पप्पांचं काही काम होतं.
आपण मला जायचं होतं.
नाही ग बाई, कुठे जाते?
असं असं लटकून देऊ.
ये पापड आणलेले आहे ना, पापड खूप आवडताय मला, ते थोडेसे ना खिचडी सोबत तळून ठेवून देते मी.
गैरे तर मम्मी गैरे डायरेक्ट
गैरे तळू आय कुठून भाषा आणली गैरे तळ? गैरे जळगावची भाषा, गैरे तळ. आमच्या चाळीस गावामध्ये खानदेशी बोलता प्युअर. इकडे गैरे गैरे तोडून घेऊ. काय गैरे? काय ग गैरे तळून घे बाई.
तडून तडी घेऊ.
तळी घेऊ का?
जय रे तडी घेऊ. ठीक आहे मॅम, एकदम भारी.
कसं आहे मम्मा? याला इथं असं लावून दे.
जय रे भारी आहे माय.
मम्मा बाय.
हा. इतकं चवाचं दिसतंय का बाई ते?
किती भारी तुला तर बनवता येणार नाही.
नाही बाई, आम्ही ना असं सुतईंचं बनवलेलं होतं ताई, माझ्या लग्नात पण बनवलेलं आहे तुम्ही. सुतया राहता ना, सुतयांना कट करून पहिले असं बनवायचे आणि आपल्या दरवाजांना व्यवस्थित हे टाकायचे. माझे पण होते लग्नाच्या टायमाला. भांडे काही लावत नाही, भांडे ना ओले, त्याच्यामुळे मी भांडे लावत नाही, नाहीतर भांडे <laughs> लावले गेले असते माझे. खूप ओले आहे भांडे, दिसताय ना, ओले वाटताय ते. आणि लगेच त्याच्यात आहे ना किरकोडे लगेच होऊन जातात. माझ्या याच्यात ना अजिबात किरकोडे होत नाही, कारण की ना मी पहिले काय करायची, ओले असे ठेवून द्यायची, ते लक्षात यायचं नाही. आणि आता ओले ओले भांडे मी आहे ना पूर्ण कोरडे झाले की तरच भांडे ठेवते किचन ट्रॉल्यामध्ये, तेव्हा माझ्याकडे ना किरकोडे वगैरे काहीच नाही. पण मुंग्या इतक्या मुंग्या होता माझ्याकडे ना, मुंग्यांचं सांगा तुम्ही काहीतरी कमेंट करून, तर मुंग्यांसाठी काय करावं लागेल. तर खूप मुंग्या होता माझ्याकडे. पापड पण तळून घेतले, तरी अजून एवढे पडलेले, एक दोन वेळेस होऊन जातील. तर चला आता मस्त आराम करते आणि हे येतील नऊ साडेनऊ वाजून जातील यांना यायला. फक्त आता जेवण करायचं बाकी आहे, भांडे कुंडे सर्व आवरलं गेलेलं आहे. तर चला, तर आजचा व्हिडिओ ना छोटाच होता आणि इथंच थांबवते मी व्हिडिओला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.